भाऊबीज भाऊ आणि बहीण यांच्या नात्यातील अतिशय महत्त्वाचा दिवस. भाऊबीज कशी साजरी करावी, बहिणीने भावाला काय वस्तू द्यावी, कुठला मंत्र बोलावा आणि भाऊबीजेचा शुभ मुहूर्त काय आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. बघा, यंदा 23 तारखेला भाऊबीज आलेली आहे. भाऊबीज म्हटलं तर अर्थात बहीण आणि भावाच्या नात्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस. किती पण रुसवे फुगवे असले तरी सुद्धा बहीण भावाकडे जाते किंवा भाऊ बहिणीकडे जातो आणि ते त्या दोघांच्या नात्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस म्हणजेच भाऊबीज. ज्या पद्धतीने रक्षाबंधन आहे त्याच पद्धतीने भाऊबीज सुद्धा आहे. आता बघा, भाऊबीजेला तुम्ही दिवसभर ओवाळू शकता, पण अर्थात काही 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 ठिकाणी ब्रह्ममुहूर्त किंवा मुहूर्त पाहिल्याच जातो. तर बघा, जो काही मुहूर्त आहे तो 12 वाजून 5 मिनिटांपासून ते 2 वाजून 54 मिनिटांपर्यंत तुम्हाला भाऊबीज साजरी करायची आहे. आता ह्या 2 तासातच करायची का असं नाहीये, कारण बरेच लोक मुहूर्त बघता, काही लोक अगदी भाऊबीज तुम्ही दिवसभरात साजरी करू शकता आणि अर्थात मासिक धर्म असेल किंवा सुतक विटाळ जर काही असेल तर साजरी करू शकत नाही. बाकी तुमची इच्छा, जर तुमची इच्छा आहे की नाही सुतक आहे तरी सुद्धा मला साजरी करायची आहे तर तुम्ही करू शकता. बघा, भाऊबीज हा दिवस जसं तुम्हाला सांगितलं की बहीण आणि भाऊ, मग ते अगदी छोटे असो नाही तर मोठे असो, बहीण भावाचं औक्षण करत असते आणि यमद्वितीया सुद्धा आहे. आता काही ठिकाणी यमाला सुद्धा दिवा लावल्याच जातो. तुमच्याकडे जर पद्धत असेल तर ती करू शकता. ज्या पद्धतीने आपण धनतेरसला दिवा लावतो ना त्याच पद्धतीने भाऊबीजला अगदी तुम्ही तुमच्या माहेरीच असाल आपण तिथे तुम्हाला तो दिवा लावायचा आहे आणि भावासाठी प्रार्थना करायची असते यमदेवाला की माझ्याही घरात, माझ्याही कुटुंबात, माझ्याही भावाला कधीही अकाल मृत्यू येऊ देऊ नये, अशी आपल्याला प्रार्थना करायची असते. आता जेव्हा आपण औक्षण करत असतो भावाचं, तर अर्थात भाऊ आणि बहीण यांचं जे काही तोंड आहे तर ते पूर्व पश्चिम असावं. त्याच्याबरोबर जेव्हा तुम्ही ताट तयार करत असता तर ते तांब्याचं ताट असावं. त्याच्यामध्ये बघा, जेव्हा तुम्ही स्त्रियांचं औक्षण करत असता, कारण भाऊबीज म्हणजे फक्त बहीण भाऊ नाहीये. आजकाल जगात अशा पण बहिणी आहे ज्या बहीण बहिणीचं रक्षण करत असते, भाऊ काय करेल इतकी बहीण करत असते. मग जेव्हा जर तुम्ही एखाद्या तुमच्या बहिणीचं औक्षण करणार असेल तर नक्कीच तिला हळदी कुंकाचा वापर करायचा असतो आणि फक्त भावाचं औक्षण जेव्हा तुम्ही करत असता तेव्हा त्याला फक्त कुंकवाचा वापर करायचा असतो. ह्या पद्धतीने हे करून झाल्यावर तो आपण आपल्याला ताटामध्ये अक्षता घ्यायच्या आहे ज्या अखंड असतात, त्याच्याबरोबर 1 रुपया घ्यायची आहे आणि आपल्याला सुपारी घ्यायची आहे. सुपारीत का टणक तू हो, 1 रुपया आपल्याला त्याच्यावरून ओवाळून टाकायचा असतो. त्याच्याबरोबर सोनं असतं. सोनं काय की सोन्यासारखं तुझं आयुष्य होऊ दे. <clears throat> सोन्याला जेवढी चमक असते तेवढं तुझं सुद्धा आयुष्य चमकू दे, असंच आपण ह्या सगळ्याद्वारे परमेश्वराला प्रार्थना करत असतो. आता हे सगळं करून झाल्यावर जेव्हा तुम्ही दिवा लावत असता तेव्हा तो अर्थात कणकेचा दिवा लावायचा असतो. दोन मुटके करायचे असतात, कारण ते मुटके आपल्याला भावावरनं ओवाळायचे असतात. सुरुवातीला ते ते जे काही दोन मुटके आहेत तर ते आपल्या कपाळी घ्यावे, नंतर खांद्यावर, आपल्या म्हणजे भावाच्या कपाळी घ्यावे, खांद्यावर घ्यावे, नंतर गुडघ्यांपर्यंत, नंतर पायांपर्यंत असं करायचं असतं. हे दोनदा करायचं असतं. तुमच्याकडे करता की नाही माहिती नाही, पण आमच्याकडे ही पद्धत आहे की जेव्हा आपण कणकेचा दिवा लावत असतो त्या दिव्याच्या दोन्ही साईडने मुटके करायचे असतात. आणि अर्थात जेव्हा तुम्ही औक्षण करत असता तेव्हा ताट खाली ठेवायचं नाही, ताट खाली ठेवायचं नाही आपल्याला. या पद्धतीने आपल्याला औक्षण करायचं असतं. म्हणजे जेव्हा तुम्ही मुटके भावावरनं ओवाळून टाकत असता तेव्हा ते ताट कोणाकडे तरी द्यावं. आणि भावाला ओवाळत असताना इडा पिडा टळू दे बळीचं राज्य येऊ दे, इडा पिडा टळू दे बळीचं राज्य येऊ दे, असं तुम्हाला तीनदा म्हणायचं असतं. आता हे सगळं करून झाल्यावर जेव्हा भावाचं औक्षण करत असतो तेव्हा अर्थात भावाने आपण जेव्हा औक्षणाला त्याला बसवतो, मग तुम्ही ताटावर पाटावर तुम्ही बसवू शकता किंवा एखादं छान पैकी आसन तुम्ही अंथरू शकता. भावाने त्याच्या डोक्यावर टोपी असावी. आता काय होतं ना, बहीण भाऊ आजकाल फार फॅशन निघाली आहे की आपण खूप छान छान वस्तू भावाला देतो, भाऊ पण बहिणीला तेवढंच देतो. पण खरं तर ना ह्या दोन गोष्टींचा मान असतो. ती कुठली, तर एक आहे नारळ, जे श्रीफळ आहे, जे सर्व गुण संपन्न आहे, ते नारळ आपण त्याला देतो. पण त्याच्याबरोबर करदोडा, करदोडा माहिती आहे, तर तो सुद्धा आपण त्याला तो देतो. तर तो नारळ आणि जो करदोडा आहे त्याचा मान आहे. अर्थात तुम्ही त्याला अजून भरपूर वस्तू देऊ शकता, काहीच हरकत नाही, पण नारळ आणि करदोडा याला मान आहे. तर नक्कीच ते प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला द्यावं, कारण जेव्हा तुम्ही नारळ त्याला देत असता तर तुमच्याकडनं ज्या काही सकारात्मक लहरी, आपण प्रत्येक बहीण भावाचं चांगलंच बघत असते आणि प्रत्येक बहिणीला वाटतं की माझ्या भावाच्या आयुष्यात सगळं सुरळीत व्हावं, त्याने माझ्याशी नाही बोलला तरीच चालेल पण तो सुखी राहावा, हे प्रत्येक बहिणीचं असतं. मग अशा वेळेस जेव्हा तुम्ही ज्या काही सकारात्मक लहरीने भावाचं औक्षण करत करत असता आणि ज्या काही तुमच्या सकारात्मक लहरी आहेत त्या नारळामध्ये खूप असतात. आता खूप मोठा प्रश्न, ताई त्या नारळाचं काय करायचं, तर अर्थात ते नारळ तुम्ही फोडून खाऊ शकता, कारण ज्या काही सकारात्मक लहरी आपण खूप चांगलं चांगलं आपल्या भावाबद्दल बोलत असतो तर त्या सकारात्मक लहरी भावापर्यंत आलेल्या असतात, म्हणून ते त्याचा वापर करायचा असतो. आणि जो काही आपण करदोडा भावासाठी घेतो तर त्याने त्याच्या कमरेला तो बांधायचा असता. तो कमरेला का बांधता, कारण कुठली पण निगेटिव्हिटी आहे बघा, काळं कसं असतं खरं तर आपण जेव्हा आध्यात्मिकदृष्ट्या बघतो काही ठिकाणी लाल कलरचा सुद्धा करदोडा वापरला जातो. तुमच्याकडे जर लाल कलरचा असेल तर तुम्ही तो देऊ शकता, नाही तर तुम्ही काळ्या रंगाचा सुद्धा करदोडा आपल्या भावाला देऊ शकता. पण नक्कीच भावाने तो करदोडा आपल्या कमरेला बांधायचा असतो की जेणेकरून जी काही वाईट शक्ती आहे, तुमच्याबद्दल जर कोणी काही वाईट बोलत असेल किंवा काही पण वाईट असेल आपल्या आयुष्यात घडणार असेल तर ते तुमच्यापर्यंत येत नाही.
तर ह्या दोन वस्तू आहे. बहिणीने दिल्यावर भावाला प्रश्न पडतो की त्याचं काय करायचं, तर ते नारळ आवर्जून फोडून सगळ्यांनी खायचं आणि भावाने खाल्लं तर अतिशय उत्तम, त्याने जास्त खावं, बाकीच्यांना थोडं थोडं द्यावं. ताई आम्हाला भाऊ नाही आहे, मी समजू शकते की नेहमी असं होतं की हां आम्ही माहेरी जाऊ शकत नाही किंवा आम्हाला भाऊ नाही आहे. बघा, जेव्हा तुम्हाला भाऊ नाही आहे, मला तरी वाटतं की आपल्याला वेळेकाळेत प्रत्येक वेळेस साथ देणारे आपले गुरु, आता आपले गुरु म्हणजे आपले महाराज, यांच्या पलीकडे आता सगळे देव सगळे लोक महाराजांचं करता असं नाही, काही साईबाबांचं करतं, काही गजानन महाराजांचं करतं, त्यांचं औक्षण करू शकता. आणि आयुष्यात ना रक्ताचे नाते तर असतात, पण मानलेले नाते खूप जास्त आनंद सुख आपल्याला देऊन जातात. आणि जरी मला भाऊ नाही आहे किंवा मी माझ्या भावाशी बोलत नाही, मी बहिणींना एकच सांगेल, हे बघा रक्ताचं नातं आहे जे मरेपर्यंत तुटत नाही. आपण किती पण मतभेद असो, तू मला काय बोलला, मी तुला काय बोलली, पण याच्यापेक्षा आपले जे सणवार आहे ते आपण का साजरी करतो, कारण सगळ्यांनी एकत्र यावं, सगळ्यांचे रुसवे फुगवे जाऊन सगळ्यांनी एकत्र यावं आणि तो सण साजरी करावा. प्रत्येक बहिणीला वाटतं की माझ्या भावाचं मला औक्षण करायचं आहे, पण काही कारणाने मी बोलू शकत नाही, एक फोन करा. किंवा भावाला पण असं वाटायला पाहिजे की माझी बहीण माझ्याशी बोलत नाही आहे, एक फोन करा. तुम्ही एक फोन जरी केला तरी ती धावत पळत येईल आणि तुम्हीही तुमच्या भावाला फोन जरी केला तरी तो धावत पळत येईल, कारण हे रक्ताचं नातं आहे, कोणी कितीही प्रयत्न केला तरी ते तोडू शकत नाही. आणि आपल्याला पण हेच संस्कार देवांनी आपल्या घरच्यांनी दिले आहे की नातं कसं टिकवायचं. तर नक्कीच काही अडचणी असेल तर सगळं विसरून जा आणि छानपैकी तुम्ही सुद्धा भाऊबीज साजरी करा. आणि अगदी ताई नाहीच आहे तर मानलेला भाऊ असतो त्याचं औक्षण करू शकत नाही, नाहीतर आपल्याला नेहमी साथ देणारे पावलो पावली प्रत्येक श्वासाकडे ज्यांचं लक्ष आहे ते महाराज, तुम्ही त्यांचं सुद्धा औक्षण करू शकता. तुम्ही गणपती बाप्पांचं औक्षण करू शकता, तुम्ही बाळकृष्णाचं औक्षण करू शकता, जसं जमेल त्या पद्धतीने. आणि नक्कीच तुम्ही ह्या दिवशी, अगदी आज पाडवा आहे, आज तुम्ही केंद्रात जा, मठात जा, मंदिरात जा किंवा तुमच्या कुळदेवीला जा. आज भगवान विष्णूंची सेवा करायची असते, तुम्ही भगवान विष्णूंना म्हणजे बालाजींच्या मंदिरात, बाळकृष्णाच्या मंदिरात, विठ्ठलाच्या मंदिरात, जिथे तुम्हाला शक्य होईल तिथे जाऊन दर्शन घेण्याचा प्रयत्न करा. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.